आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीमध्ये अंडा करी मसाला कसं बनवतात याची रेसिपी दाखवणार आहे. कांदा मी इथे तव्यावरती भाजून घेतलेला आहे. सोबतच खोबरं, धने, जिरे आणि तीळसुद्धा भाजून घेतले आहेत. त्यासोबत मी पाच अंडे उकडून छान सोलून ठेवून दिलेले आहेत आणि आपल्याला ग्रेव्हीच्या तयारीला लागायचं आहे. एका वाटीमध्ये मी लाल तिखट, हळद, सुहाना चिकन ग्रेव्ही मिक्स, पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. इकडे कोथिंबीर, अद्रक, लसूणची पेस्ट आणि हे आपलं वाटण. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून त्याच्यात सगळ्यात पहिले पाणी टाकलेले मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. हे परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यात हिरवं वाटण टाकून परत फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण वाटण टाकणार नाही. आता इकडे छान तेल सुटलंय. आपण आता जे वाटण होतं ते याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून पूर्ण तेल सुटेपर्यंत मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे तेवढं गरम पाणी टाकून आणि एक अंड्याचा किस करून मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि छान याला पाच ते दहा मिनटं उकळी येऊन द्यायची आहे. आणि आता बघू शकता किती छान भाजीला तरी आली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.